आम्ही.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण भागाकार करत असतो. आपल्याला भागाकाराची उभी पद्धत माहिती, बरोबर नाही? समजा इथं आहे 45 भागिले 2, बरोबर नाही? मग आपण काय करत असतो, अशी उभी मांडणी करतो. इथे 2 लिहितो, इथे 45 लिहितो, बरोबर? मग आपण काय करतो, बे दुने चार यांची वजाबाकी केली की 4 वजा 4 किती झाले? किती झाले?
0.
खाली ही संख्या घेतली, किती झाले? 5. मग दोनाच्या पाढ्यात 5 येतो का? आपण काय करतो, बे एक बे, बे दुने चार, यांची वजाबाकी केली, खाली किती उरली? एक उरली, बरोबर नाही? बाकी म्हणजे भागाकार किती आला?
एक.
22. आणि बाकी किती उरली?
एक.
तर ही जर आपण वेगळ्या पद्धतीने जरा सोडवूयात, कसं सोडवायचं बघायचं का?
हो.
बघा, आपण गुणाकार हा लॅटिस पद्धतीने शिकलेलो आहोत.
हो.
शिकलेलो की नाही?
हो.
अशाच पद्धतीने आपल्याला 45 भागिले 2 याचा भागाकार करायचा आहे. तो कसा करायचा बघा. आपण लॅटिस पद्धतीमध्ये अशा पद्धतीने बॉक्स आखून घेतो. इकडे जर 2 असतील तिकडे किती आखतो?
3.
बरोबर. आणि इकडे 1 असेल तिकडे इथं कसलं चिन्ह देतो आपण?
2.
भागाकारचं.
गुणाकाराचं. पण आता आपण काय देणार आहोत?
भागाकाराचं.
भागाकाराचं चिन्ह देणार आहोत, बरोबर?
हो.
आणि इकडे लिहिताना, गुणाकारामध्ये लिहिताना आपण काय करतो? त्याचं विस्तारित रूप घेतो, बरोबर?
हो.
काय घेतो?
विस्तारित रूप.
पण इथं विस्तारित रूप घ्यायचं इथे काय घ्यायचं आहे आपल्याला?
नाही.
तर इथे घ्यायचं आहे फक्त अंक आणि 5, बरोबर?
4 हो.
आणि हा जो 2 आहे तो खाली घ्यायचा आहे. घेतला इथपर्यंत?
हो.
आता पुढे बघा, जेवढा अंक आहे तेवढ्या रेषा द्यायच्या आहेत पहिल्यापासून. 1, 2, 3, 4. किती?
4.
4. मग आपल्याला खाली बघा किती अंक दिलेला आहे?
2.
तर 2चे गट करायचे आहे.
एक.
1, 2.
2.
काही उरले की इथं? नाही. जर इथे उरले तर इथून काय करायचा? पुढे हातचारा द्यायचा आणि तेवढ्या रेषा मारायच्या. इथे उरलेला नाही म्हणून आपण पुढे हातचारा द्यायचा नाही.
नाही.
आता काय करायचं, पुढचे जेवढे अंक आहेत तेवढ्या रेषा मारून घ्यायच्या. किती? 1, 2, 3, 4, 5. आणि खाली अंक किती आहे?
2.
2. तर आपल्याला 2चे काय करायचे आहे? गट करायचे आहे. Very good. मग 1, 2 याचा गट होईल का?
नाही.
हा काय राहिला? बाजूला उरला. म्हणजे आपण असं समजूया की 1 काय उरलेला आहे?
बाकी.
बाकी उरलेले आहे. इथे किती गट आहेत?
2.
2. इथे किती गट आहेत?
2.
2. म्हणजे भागाकार काय आला?
22 व बाकी
एक.
एक. हे झालं आपलं उत्तर. बघा बरं, उत्तर आहे का बरोबर?
हो.
भागाकार 22, बाकी एक.
एक. हो.
बरोबर?
हो.
जमलं?
हो.
या पद्धतीने आपण करू शकतो. कितीही मोठं असलं तरी सुद्धा आपण त्याचा भागाकार या पद्धतीने करू शकतो. समजलं?
हो.
Very good.